केस गळणे, अकाली पांढरे होणे, टक्कल पडणे या सगळ्या समस्या आजकाल खूप कॉमन झाल्या आहेत. भारतात तर अर्ध्याहून अधिक लोक केस गळतीनं त्रस्त आहेत आणि 25% लोक अकाली केस पांढरे होण्यामुळे, 20% लोक जवळजवळ कोंड्यामुळे त्रस्त असतात. आणि आता प्रश्न असा आहे की अशा कुठल्या नैसर्गिक सप्लिमेंट्स आहेत ज्यामुळे या सगळ्या समस्या एकाच वेळी सुधारू शकतील? तर नक्कीच आहेत. आज आपण पाहणार आहोत असे 5 Ayurvedic सप्लिमेंट्स जे केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना हे माहीत आहेच की मी व्हिडिओमध्ये सांगते ती फक्त थिअरी कधीच नसते, तर त्याला आयुर्वेदाची आणि माझ्या अनुभवांची जोड दिलेली असते. गेल्या 20-22 वर्षांपासून मी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते आणि या काळात उत्तरोत्तर माझ्याकडे येणाऱ्या केस गळतीच्या पेशंट्सचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. त्यामुळे यावर खूप विचार करून, काही अभ्यास करून मी अगदी उत्तम सोल्युशन शोधून काढलेले आहेत आणि ती सोल्युशन आज मी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायला आवडेलच. चला तर मग आपल्या केसांची काळजी घेणारी 5 सोल्युशन्स आज आपण समजून घेऊया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी doctor Smita Bora. Solution number 1, रसायन चूर्ण. आपण सगळेजण आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर आणि विशेषतः केसांसाठी तर खूप उपाय करतो, याचं ऐकून त्याचं ऐकून, पण रिझल्ट दिसत नाही. याचं कारण काय असावं? तर खरं तर शरीरातले जेव्हा सगळे घटक असतात, सप्तधातू असतात, ते जर कमकुवत झाले, दुर्बळ झाले तर केसांच्या मुळांना मिळणारं पोषण सुद्धा तेवढं कमकुवत असतं. हे जे रसायन चूर्ण मी सांगितलं त्याच्यामध्ये आवळा, गुळवेल आणि गोखरू किंवा गोक्षूर ही 3 औषधं आहेत समान मिश्रणात, समान प्रमाणात. आवळा आहे तो केसाच्या फॉलिकल्सना स्टिम्युलेट करतो आणि केस गळती कमी करण्यासाठी जे काही एन्झाईम्स आवश्यक आहेत ते पुरवतो. गुळवेल आहे ती अस्थिधातूला पोषण देते, रक्तशुद्धी करते, उष्णता कमी करते, ज्यामुळे अकाली केस पांढरे होण्याचं प्रमाण कमी होतं. आणि गोक्षूर आहे ते सुद्धा खूप पोषण देणारं आहे, रसरक्तधातूला सुधारणार आहे, दोषांना संतुलित करणार आहे. हे जर घेतलं तर इमारतीचा पाया जसा स्ट्रॉंग होतो तसं आपलं आरोग्य, इम्युनिटी स्ट्रॉंग होते. साधारण 1 चमचा औषध तुम्ही नाश्त्यापूर्वी किंवा रात्री झोपताना मधाबरोबर घेऊ शकता, हे रसायन चूर्ण जे आहे ते. त्यामुळे शरीराला खूप ऊर्जा किंवा स्फूर्ती मिळते, शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरांवर मिळते. त्याचबरोबर पचन सुधारतं, गॅसेस होणं किंवा इनडायजेशन हे प्रॉब्लेम्स कमी होतात, ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं तुम्ही जे काही खाताय त्याचं, त्वचा सुंदर चमकदार होते आणि केसांना सुद्धा फायदा होतो. कारण हे औषध आहे ते रसधातूवर काम करणारं औषध आहे. अर्थात कुठलंही औषध दीर्घकाळ तुम्ही घेणार असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असतो, हे लक्षात ठेवा. आता आपलं सोल्युशन नंबर 2, च्यवनप्राश सगळ्यात महत्वाचं सप्लिमेंट आहे केसांच्या आरोग्यासाठी. आयुर्वेदात याला सर्वश्रेष्ठ रसायन म्हटलेलं आहे. च्यवनप्राश फक्त रोगप्रतिकार शक्तीच वाढवत नाही, तर सगळ्या शरीर घटकांचं मुळापासून पोषण करणारं औषध आहे. अवयवांना जीवनशक्ती देणारं आणि एजिंगमुळे होणारी जी झीज आहे शरीरातली ती मंद करणारं औषध आहे आणि सगळ्यात महत्वाचं केसांच्या मुळाशी काम करणारं औषध आहे. त्यात आवळा आहे, दशमुळे, पिंपळी, शतावरी, मनुका, अश्वगंधा, ज्येष्ठमध, वंशलोचन, तूप, मध, पिंपळी अशी 50 पेक्षा जास्त औषधं असतात जवळजवळ. आवळा आहे तर व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे, त्यामुळे केसांच्या कोलॅजन प्रोडक्शनला हे प्रोत्साहन देतं. अश्वगंधा आहे ती स्ट्रेस कमी करते, जे केस गळतीचं कारण असू शकतं. यातली बाकी औषधं आहेत ती यकृताचं, आपल्या महत्वाच्या अवयवांचं काम सुधारतात. दररोज च्यवनप्राश घेतला तर पचन, मेटाबॉलिझम हे दोन्ही सुधारतं, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि केसांच्या फॉलिकल्सना खूप छान नरिशमेंट मिळतं. त्यामुळे अकाली पांढरे होणारे केस किंवा खूप गळणारे केस यामध्ये च्यवनप्राशचा खूप फायदा होतो. नवीन केस यायला सुरुवात होते, केसांना एक नैसर्गिक चमक सुद्धा येते. सकाळी उपाशीपोटी साधारण 10 ते 15 ग्रॅम इतका शुद्ध च्यवनप्राश नियमित वापरला तर 20-25 दिवसात तुम्हाला केसांच्या जी क्वालिटी आहे त्याच्यात फरक दिसायला लागतो. त्याचबरोबर तुमची इम्युनिटी सुद्धा खूप अगदी वाढलेली आढळून येते. अर्थात च्यवनप्राश कसा बनवला हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे माझा तरी सल्ला असतो की वैद्यांनीच बनवलेला च्यवनप्राश घ्यायला हवा, शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला हवा. आणि आपला असा हा च्यवनप्राश आहे अर्हमचा, तो तुम्हा सगळ्यांना आवडतोच. त्याचे रिझल्ट अगदी अमेझिंग आहेत असा फीडबॅक आपल्या हजारो प्रेक्षकांनी आजपर्यंत दिलेला आहे. या फीडबॅकसाठी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. तर हा असा 1 चमचा च्यवनप्राश रोज सकाळी उपाशीपोटी, हे झालं आपलं सोल्युशन नंबर 2. आता सोल्युशन नंबर 3, हेअर ऑइल. आजकाल केस गळतीचं किंवा केसांच्या समस्यांचं एक मोठं कारण म्हणजे आपण केसांना नियमित तेल लावणंच बंद केलं. आपल्याला एक ब्रेनवॉश झालाय की फक्त सिरम लावायचं, तेल लावायचंच नाही. पण हे स्टायलिंग प्रॉडक्ट आपण वापरतो, नरिशमेंट किंवा पोषण जे आहे ते फक्त तेलातून मिळतं. शिरोभ्यंग म्हणजे केसांच्या मुळाशी तेल लावणं खूप महत्वाचं आहे केसांच्या आरोग्यासाठी. आणि यासाठी रिफाईंड तेल कुठलीही न वापरता औषधी तेल वापरायला हवीत. त्यात मग भृंगराज, ब्राह्मी, जास्वंद, कोरफड, नारळ तेल, शुद्ध तीळ तेल, आवळा यासारखी औषधी वनस्पती योग्य पद्धतीनं सुद्धा वापरायला हव्यात. फक्त या सगळ्या वनस्पती तेलात उकळणं म्हणजे औषधी तेल तयार होत नाही, तर औषधी तेल सूक्ष्मगामी असायला हवं, म्हणजे केसाच्या मुळाच्या पेशीपर्यंत पोहोचून तिथं त्यांना नरिशमेंट द्यायला हवं. त्यासाठी हे तेल बनवण्याची प्रोसेस फॉलो करायला लागते आणि तीच खूप महत्वाची आहे. यातलं भृंगराज आहे ना, याला तर केशराज म्हणतात, म्हणजे केसांसाठी राजासारखं औषध आहे. यामुळे केस गळती तर थांबते, नवीन केसांची वाढ होते. यातलं जे ब्राह्मी आहे ते तणाव कमी करायला मदत करते, झोप सुधारते. स्ट्रेस इंड्युस्ड hair fall असतो तो यामुळे कमी होतो. याच्यामध्ये जास्वंद आहे, आवळा आहे, त्यामुळे नैसर्गिक काळेपणा आणि मऊपणा मिळतो केसांना. खोबरेल तेल, तीळ तेल हे स्निग्धपणा देतात, कोरडेपणा कमी करतात.
मी सुद्धा गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवातून अर्हम हेअर ऑइलचा फॉर्म्युला तयार केलाय, ज्यामध्ये आपण घाण्यावर तयार केलेलं खोबरेल तेल, तीळ तेल, बदाम तेल आणि थोड्या प्रमाणात एरंडेल तेल सुद्धा वापरतो. आता आपण जी औषधं पाहिली ना, ती सगळी औषधं ताज्या स्वरूपात वापरतो, म्हणजे आवळ्याचा रस, ताजी कोरफड, सगळ्या औषधांचा काढा, ज्यामुळे केस स्ट्रॉंग होतात, केसांची मुळं स्ट्रॉंग होतात. या हेअर ऑइल मधला प्रत्येक घटक शरीरातल्या दोषस्थितीला सुद्धा जपायचं काम करतो, विशेषतः स्काल्पच्या वात आणि पित्त नियंत्रित ठेवतो. त्यामुळे अकाली पांढरे केस होणे, उष्णता वाढणे, कोंडा हे प्रॉब्लेम्स अशा तेलानं नक्की कमी होतात. रात्री झोपण्यापूर्वी थोडं म्हणजे अगदी 5-10 थेंब कुठलंही जे औषधी तेल आहे ना, त्या हातावर घेऊन हलक्या गोलाकार मसाज करावा एक 5-10 मिनिटं केसांच्या मुळाशी. आठवड्यातनं 2 ते 3 वेळा असा मसाज पुरेसा आहे. तुम्ही जेव्हा खूप तेल लावता ना, तेव्हा खूप शॅम्पू सुद्धा वापरावा लागतो आणि त्यामुळे केस कोरडे होतात किंवा तुटतात. म्हणून नियमित लावा, अगदी थोड्या प्रमाणात तेल लावा आणि नैसर्गिक उत्पादनांचा वापर करून केस धुवा. खूप स्ट्रॉंग शॅम्पू किंवा सारखं शॅम्पू बदलणे यामुळे सुद्धा हेअर फॉलिकल्सना खूप नुकसान होतं किंवा केस तुटतात. म्हणून शिरोभ्यंग नियमित करा, ज्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळेल, केसांना नैसर्गिक चमक येईल, झोप सुधारेल. आपल्या या हेअर ऑइलचा सुद्धा फीडबॅक खूप छान दिलेला आहे पेशंट्सनी. बिफोर आफ्टर असे फोटो पाठवतात पेशंट आम्हाला. तर हे झालं आपलं सोल्युशन नंबर 3. आता सोल्युशन नंबर 4, नस्य. नासाही शिरसो द्वारम, म्हणजे शिरोभागाचं द्वार, दरवाजा कोणता आहे तर नाक. त्यासाठी घरी बनवलेलं शुद्ध तूप किंवा लाकडी घाण्यावर काढलेलं बदाम तेल नियमितपणे नस्य करण्यासाठी वापरलं तर केसांना खूप छान फायदा होतो. बदाम तेल विशेषतः वातशामक आहे, स्निग्ध आहे, केसांना पोषण देणार आहे, त्यामध्ये व्हिटॅमिन ई आहे, मॅग्नेशियम आहे, त्यामुळे आपला ब्रेन, आपले डोळे, केस या तिन्ही गोष्टींना अगदी अमृतासारखा फायदा होतो. रात्री झोपण्याआधी थोडं चेहऱ्याला आणि कपाळाला हलकी मालिश करायची बदाम तेलाची आणि मग दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक साधारण 8 ते 10 थेंब बदाम तेल किंवा शुद्ध घरी बनवलेलं तूप आपण टाकू शकतो. त्यामुळे सगळ्या सिस्टीम्सना खूप पोषण मिळतं, तणाव कमी होतो, त्वचेला सुद्धा ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं फेशियल स्किनला, त्यामुळे केस गळती कमी होते, फॉलिकल्सना खूप छान नरिशमेंट मिळतं, अकाली पांढरे होणारे केस थांबतात, नवीन केस यायला लागतात. नस्य करण्याचा आणखी एक फायदा म्हणजे चेहऱ्याला सुद्धा खूप ग्लो येतो, त्वचा टवटवीत दिसते, डोळ्यांचा थकवा कमी होतो. हे अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणीही वापरायला हरकत नाही. उलट रोज करण्याची प्रोसेस आहे नस्य, दिनचर्येतलाच एक भाग आहे. आणि किंमत सुद्धा अशी बदाम तेलाचं नस्य घेतलं तर अगदी कमी असते, 130-129 रुपये किंमत आहे. तर ही सवय आवर्जून रोज लावून घ्यायला हवी. हे झालं आपलं सोल्युशन नंबर 4. आता सोल्युशन नंबर 5, तो आहे कढीपत्ता.
ही अशी नैसर्गिक भेट आहे ना, जी कोणत्याही सप्लिमेंटपेक्षा कमी नाहीये. तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी 4-5 कढीपत्त्याची ताजी कोवळी पानं चावून खाल्ली तर अगदी काही दिवसात केस गळती थांबू शकते. अनेकांनी हा उपाय केलाय, त्याचे अमेझिंग रिझल्ट सुद्धा अनेकांनी पाहिलेले असतील. का होतं असं? तर कढीपत्त्यात आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॉपर आहे, व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, ई आहे, खूप त्याच्यात नरिशमेंट आहे. आणि हे सगळे घटक केसांच्या केराटिनच्या प्रोडक्शनमध्ये आणि फॉलिकलच्या नरिशमेंटमध्ये अगदी थेट मदत करतात. तुमच्याकडे झाड लावा, नसेल तर आणा, त्याची ताजी पानं खा आणि अगदीच नाही जमलं तर त्याची पावडर मिळते किंवा कढीपत्त्याची चटणी खूप छान लागते, त्यामध्ये तीळ, जवस असे इतर घटक सुद्धा आपण ऍड करू शकतो. आणि जेवताना रोज 1 चमचा ही कढीपत्त्याची चटणी खाल्ली तर तुम्हाला एकाच महिन्यात केसांच्या आरोग्यात अगदी जाणवेल इतका फरक दिसून येतो. कढीपत्त्याची पावडर करायची पानांची आणि दही एकत्र मिसळून त्याचा हेअर मास्क लावायचा, त्याने सुद्धा खूप छान नरिशमेंट मिळतं केसांना, कारण दह्यात सुद्धा प्रोटीन असतं, बी कॉम्प्लेक्स असतं आणि कढीपत्ता हे दोन्ही कॉम्बिनेशन आहे ना, ते केसांसाठी खूप छान मास्क आहे, हा सुपर मास्क आहे अगदी. साधारण लावायचा आणि 1 ते अर्धा तास ठेवायचा, त्यामुळे कोंडा कमी होतो, उष्णता कमी होते. आठवड्यातून एकदा रविवारी तुम्ही हा मास्क लावू शकता, त्यामुळे छान रिझल्ट मिळतात. जे केमिकल इन्स्टंट रिपेअर मास्क असतात ते काही वेळ त्यांचा ग्लो टिकतो, पण नंतर केस आणखी खराब होऊ शकतात, म्हणून हा नैसर्गिक हेअर मास्क आपण वापरू शकतो. तर हे झाले 5 सोल्युशन केसांच्या सगळ्या तक्रारींसाठी. आता यांचा वापर करायचा कसा? तर सकाळी उपाशी पोटी आधी 1 चमचा च्यवनप्राश, जेवताना कढीपत्त्याची पानं किंवा चटणी ही आहारात नक्की घ्या. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा रसायन चूर्ण मधाबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर घ्या. झोपण्यापूर्वी अर्हम हेअर ऑइलनं किंवा कुठल्याही औषधी तेलानं केसांच्या मुळाशी मालिश करा, अगदी थोडं तेल वापरून. आणि झोपताना न चुकता बदाम तेल नस्य करा. हे सगळं मिळून दिवसातला किती वेळ लागणार आहे माहिती आहे? फक्त 15 ते 20 मिनिटं, पण त्याचा रिझल्ट खूप इन्स्टंट आणि खूप लॉंग टर्म तुम्हाला दिसणार आहे. अगदी केस पुन्हा ग्लोईंग आणि पुन्हा अगदी युथफुल झालेत असं तुम्हाला जाणवेल, ही माझी 100% गॅरंटी आहे. आपण म्हणतो ना, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, तसंच आहे. ही सोल्युशन्स तुम्ही अप्लाय करून पहा, नंतरच विश्वास ठेवा आणि तुम्हाला रिझल्ट आला की मला कळवायला विसरू नका. कमेंट्स हेच आपल्या संवादाचं माध्यम आहे, तेव्हा तुमचे अनुभव, प्रतिसाद नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद, धन्यवाद.